मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
गेली अनेक वर्षांपासून वडूज कातरखटाव या मार्गावर अपघातास निमंत्रण देणाऱ्या वडाच्या पारंब्या छाटण्याचे काम हाती घेतल्याचं दिसत आहे. यामुळे लवकर प्रशासनाला जाग आली अशी चर्चा प्रवासी वर्गातून होत आहे. वडूज कातरखटाव रोडवरील पन्नास ते साठ वर्षांपूर्वीच्या वडाच्या झाडांच्या फांद्यांनी अक्राळ विक्राळ रूप धारण केले होते. वडाच्या पारंब्यांनी डांबरीच्या कडेला चांगलं स्थान मांडले होते. अवजड वाहनांना विस्तारलेल्या फांद्या आणि पारंब्यांचा मोठा अडथळा होत होता. या ठिकाणी मोठी अवजड वाहनं सावकाश चालवावी लागत होती. वाऱ्या कावराच्या दिवसात फांद्या तुटून रस्त्यावर पडत होत्या. अगोदरच कातरखटाव वडूज रस्त्यांची उकराउकरीने पुरती वाट लागली असून प्रवाशांना नाहक परिस्थितीला तोंड द्यावं लागतं. रस्त्यावर खडीची ठिगळं मारल्याने चारचाकी गाड्या पलटी होऊन खड्ड्यात जाऊन पडत आहेत. त्यामध्ये ह्या झाडांची प्रवाशांना मोठी धास्ती लागली होती. वडाच्या झाडांनी पारंब्यांनी जणू काय स्वागत कमानच केली होती. अपघाताच्या घटना घडायला लागल्यामुळे या मार्गावरील धोकादायक झाडं फांद्यांची कत्तल करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.